नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज घेऊन आलो आहे. मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना ऑगस्ट हप्त्याविषयी प्रतीक्षा आता संपलेली आहे. तर आता लाडक्या बहिणींच्या खात्यात सुमारे 3000 रुपये जमा होणार आहेत. तर काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण अगोदर जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये लाडक्या बहिणींसाठी एक मोठी बातमी आहे. ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार का एकत्र मिळणार याविषयी एक छोटीशी माहिती आपण इथं पाहूया. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता, लाडकी बहीण योजनांबाबत एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. योजनेच्या लाभार्थी महिलांना ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे की या योजनेच्या लाभार्थ्यांना महिलांना ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यांचे एकत्र हप्ते मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानुसार त्यांना दोन्ही महिन्याचे 3000 रुपये आता मिळू शकतात. तर पुढे पाहू शकता की यामध्ये तथापि ही फक्त एक शक्यता आहे आणि याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. तर मित्रांनो, सरकारकडून अधिकृत निवेदन येईपर्यंत ही माहिती अस्थायी मानली पाहिजे. तर या योजनेचा संबंध महाराष्ट्रातील महिलांशी आहे आणि ती राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाची आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. तर यामध्ये मित्रांनो, सप्टेंबर महिना सुरू झाला, अद्याप महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. तर यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. तर यामध्ये सप्टेंबर महिना सुरू झाला असून अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑगस्टचे पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचे paise kadhi yenar असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान लवकरच याबाबत घोषणा होण्याची शक्यता आहे. तसेच आज किंवा उद्या या 2-3 दिवसामध्ये हप्त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक थोडक्यात अशी माहिती, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता हा कधी मिळणार आहे का एकत्र मिळणार आहे याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.